आणि हे बघा किती मस्त तळली गेली डाळ, किती भारी झाली आहे बघा डाळ, रंग किती सुंदर आलाय. प्रत्येक डाळीला छान मसाला कोट झालाय आणि मसालेदार कुरकुरीत झाली एकदम. आवाज दाखवते हे बघा, एकदम कुरकुरीत. तुम्हाला मार्केटपेक्षा भारी घरच्या घरी नमकीनचे पदार्थ बनवायचे आहेत तर आजचा व्हिडिओ पूर्ण बघा. नमस्कार, मी Krushnai Shrikant Gajane Kumbhar तुम्हा सगळ्यांचं आपल्या स्वयंपाकघरात खूप खूप मनापासून स्वागत करते. आज मी तुम्हाला खारी डाळ म्हणजेच मसाला डाळ बनवून दाखवणार आहे. काहींना वाटतंय नमकीनचे पदार्थ जे बाजारात मिळतात ते बनवायला अवघड असतात, खूप वेळ लागतो, पण असं अजिबात नाही. एकदम साधी सोपी सुटसुटीत अशी आजची रेसिपी आहे, कोणी सहज बनवेल. एकदा अशीच्या अशी डाळ बनवून तुम्ही बघितलात ना, तुम्हाला आवडली ना, ह्याच्यापुढे तुम्ही कधीच बाजारचे नमकीनचे पदार्थ विकत आणणार नाहीत. डाळ कुरकुरीत आणि मसालेदार होण्यासाठी संपूर्ण टिप्स आणि ट्रिक्स आजच्या व्हिडिओत सांगितलेल्या आहेत, संपूर्ण व्हिडिओ नक्की पहा. त्यासाठी इथे मी चणा डाळ घेतली आहे, अशी भिजवलेली चणा डाळ घेतली आहे. डाळ चांगली स्वच्छ अशी धुवून घेतली, त्याच्यावरती एवढंसं पाणी ओतलं आणि 6 ते 7 तास अशी डाळ मी चांगली भिजवून घेतली आहे आणि मस्त अशी भिजली आहे बघा डाळ. अशी ना हातान म्हणजे पुढच्या बोटाने तुटायला पाहिजे बघा, अशी आपल्याला चांगली भिजवून घ्यायची आहे. त्यासाठी इथे मी काही मसाले घेतलेत आहेत, मिरची पावडर, हळद, चाट मसाला, चवीपुरता मीठ. इथे मी कढीपत्ता घेतलाय आणि डाळ तळण्यासाठी आपल्याला तेल लागणार आहे. एवढंच साहित्य बघा, साहित्य काय जास्त आहे काय, आपलं हे सगळं साहित्य असं घरगुती साहित्य आहे. घरगुती साहित्यात मार्केटपेक्षा भारी पदार्थ. आता आपल्याला ही डाळ भिजवलेलं सगळं पाणी काढून टाकायचंय आणि डाळ 1 ते 2 वेळा चांगली स्वच्छ धुवून घ्यायची आहे. मी डाळ धुवून घेते. डाळ धुवून घेतलात ना की आपल्याला अशी चाळणीवर घ्यायची आहे, म्हणजे असेल नसेल ते पण सगळं पाणी असं निथळून जाईल. पण आपल्या डाळीत ना अजिबात पाणी नाही ठेवायचे, पूर्ण सुकी अशी डाळ करायची आहे. आणि तुम्हाला किती मसाला डाळ करायची आहे ना त्या अंदाजाने अशी चणा डाळ घ्यायची. डाळीतलं सगळं पाणी असं मी निथळून घेतलेलं आहे. आता एका कपड्यावरती आपल्याला ही डाळ घ्यायची आहे आणि डाळ आहे ना आपल्याला चांगली अशी पुसून घ्यायची आहे. तुम्ही अशी डाळ ना कपड्यावरती अशी पसरवलात आणि फॅन खाली सुकत ठेवलात तरीही चालेल. आपल्याला ह्याच्यावरती पाणी नाही ठेवायचे, कारण आपल्याला डाळ ना तळायची आहे ना, म्हणून पाणी ठेवलात ना तर डाळ तळताना सगळं तेल ना अंगावरती उडेल, चट्टे उडतील, म्हणून चांगली पुसून घ्यायची. डाळ इथे मी चांगली अशी पुसून घेतली आहे बघा, अजिबात त्यावरती असं पाणी नाही ठेवलंय, पूर्ण सुकी झाले. आता आपण हे तळून घेऊया. डाळ तळण्यासाठी बघा असं तेल ठेवलेलं आहे तापत, आपल्याला थोड्या थोड्या तेलातच ना ही डाळ चांगली तळून घ्यायची, जास्त तेल लागत नाही हा. आणि हे बघा अशी मी चाळणी घेतली, म्हणजे अशी चाळणी ठेवली ना डाळ टाकून की छान अशी फ्राय होते, कारण झाऱ्यान किती काढणार ना डाळ, म्हणून चाळणी घ्यायची, चाळणी चणा डाळ टाकायची आणि फ्राय करायची, अगदी सोपं.
आपल्याला अशी ना चाळणी तेलात अशी हलवायची आहे बघा, अशी फिरवायची आहे. असं करत करत आपले डाळ मस्त कुरकुरीत होईस्तोपर्यंत तळून घ्यायची आहे. सुरुवातीला बघा किती तेलाचे बुडबुडे आलेत ना आणि डाळ पूर्ण तळली गेली. हे ओळखायचं कसं माहितीये की तेलाचे बुडबुडे पूर्ण असे शांत व्हायला पाहिजेत. मग ओळखायचं डाळ छान तळली गेले, कुरकुरीत झाले. आणि असं केल्यानं बघा किती सोपं आहे ना. गॅस फास्ट करूनच आपल्याला डाळ तळून घ्यायची. हा, मस्त ही कुरकुरीत व्हायला पाहिजे, अशी लालसर आपल्याला नाही तळायची आहे, त्याचा रंग छान सोनेरीच राहायला पाहिजे. हे बघा हळूहळू तेलाचे बुडबुडे बघा कमी कमी होत चाललेले आहेत. अजून आपल्याला थोडीही तळून घ्यायची आहे. डाळीतले बुडबुडे बघा शांत झालेत ना, मग ओळखायचं आपली डाळ तयार आहे. आणि झाडाला ना अशी कुरकुरीत लागायला पाहिजे. हा आवाज ऐका बघा, असा आवाज यायला पाहिजे बघा. जास्त वेळ लागत नाही हा, एक 2 ते 3 मिनिटं गॅस फास्ट करून डाळ छान तळली जाते. सगळं तेल असं निथळून दवडायचं, अजिबात ह्याच्यात तेल नाही ठेवायचं. आणि प्लेटमध्ये ना आपल्याला असा टिश्यू पेपर घ्यायचा आहे आणि त्यावरती डाळ ओतायची आहे. ह्याच पद्धतीने संपूर्ण डाळ मी आता ही तळून घेते. ही देखील डाळ मी गॅस फास्ट करून तळून घेतलेली आहे बघा, किती मस्त तळली गेली आहे. आणि डाळ आहे ना तेलकट पण एवढी होत नाही. हा बघा टिश्यू पेपरला एवढं तेल नाही राहत, अजिबात ते तेलकट होत नाही. सर्व डाळ एकसारखी छान मी तळून घेतली आहे. आणि कढीपत्ता ना आपल्याला सुका घ्यायचा आहे, ओला घेऊ नका ना तेल अंगावरती उडेल. हा, मस्त असा कुरकुरीत होईस्तोपर्यंत आपण तळून घ्यायचा आहे. कढीपत्ता स्किप करू नका, हा डाळीमध्ये थोडासा होईना कढीपत्ता टाका, स्वाद खूप भारी येतो. कढीपत्ता झाऱ्याला कडक कुरकुरीत लागला की काढून घ्यायचा. आणि हे बघा किती मस्त तळली गेले डाळ, एकदम भारी झाले. आता आपण ह्याला मसाले लावून घेऊया. चवीनुसार मीठ, असं जरा मीठ ना पेरून टाकायचं, मग सगळीकडे व्यवस्थित लागतं. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे चाट मसाला, हा चाट मसाला टाकायचाच. मिरची पावडर, थोडीशी हळद. हातान सगळे मसाले आपल्याला हे चोळून घ्यायचे आहेत.
मिरची पावडर आहे ना जास्त तिखट घेऊ नका हा, त्याचा रंग खूप सुंदर असेल लालसर आणि तिखटपणा थोडासा असेल अशी घ्यायची. बघा कोट झालाय ना मसाला, किती मसालेदार दिसते बघा डाळ. अशी फिक्की दिसायला नको हा, मग चांगलीच चव लागत नाही. सगळ्या मसाल्याची चव त्यात उतरायला हवे, मीठ वगैरे चांगलं लागायला हवं. असे मसाले मिक्स करून घेतले की ह्यात टाकूया कढीपत्ता. कढीपत्ता आपल्याला हलकासा असा चुरायचा आहे, तो पण सगळ्या डाळीला लावून घ्यायचा आहे. एकदम परफेक्ट कृती मी तुम्हाला डाळीची सांगितलेली आहे. किती भारी झाली आहे बघा डाळ, रंग किती सुंदर आलाय. प्रत्येक डाळीला छान मसाला कोट झालाय आणि मसालेदार कुरकुरीत झाली एकदम. आवाज दाखवते हे बघा, एकदम कुरकुरीत, एकदम कुरकुरीत झाली आहे बघा डाळ आणि मसालेदार चटपटीत खारी डाळ खाण्यासाठी तयार आहे. या खायला. कसा वाटला व्हिडिओ कमेंट करून नक्की सांगा. पण व्हिडिओ बघितला बघितला डाळ भिजत घाला, अशीच्या अशी मसालेदार खारी डाळ घरी बनवा, तुम्हाला आवडणारच. अशी बनवून ना डब्यात पॅक करून ठेवायची, महिनाभर चांगली टिकते, स्वाद कायम राहतो महिनाभर. पण जास्त दिवस ठेवू नका हा, 2-3 महिने अशी ठेवू नका, कारण आता जी ती चव आहे, आता जो सुगंध आहे ना तुम्हाला 2-3 महिन्याचा लागणार नाही. म्हणून ताजी ताजी तुम्ही बनवून ही डाळ खा, एकदम भारी चवीला लागते. या व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि बेल आयकॉनवर नक्की क्लिक करा. Thank you. या खायला.